अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज सात एप्रिल. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे मन मनाचे पोते ते आई बहिणीकडेही जाते. श्री महाराजांचे प्रत्येक भक्ताला विचार करायला लावणारे हे वाक्य. चंद्र व्हावे पांडुरंगा मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. कैवल्य म्हणजे मुक्ती. मनामुळे जशी मुक्ती मिळते तसे मनामुळे बंधनातही पडावे लागते. मोक्षाचे आणि बंधनाचे कारण मन आहे, कारण त्या मनामध्ये एवढे विषय भरलेले आहेत. विषय सोडले की मुक्ती, विषयाच्या आश्रयाला गेलो की बंधनात पडला. उतारावर पडणाऱ्या पाण्यासारखे मन आहे. हाताने अडवून ते पाणी अडले जाईल काय? तर याचे उत्तर नाही. मन ही तसेच आहे. वरवर त्याची मलमपट्टी करू जाता त्यावर काही परिणाम होणार नाही. त्याला मुळापासून उखडले तरच काहीतरी ताब्यात येईल. सशाची शिकार करायला जायचंय तर वाघाच्या शिकारीची तयारी करावी लागते. एवढ्या तयारीने त्या मनावर ताबा मिळवावा लागतो. ज्याने मन जिंकले त्याने जग जिंकले. म्हणून ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात, महामेरूची बांधवेल पुडी, आकाशाची करवेल चौघडी, शून्याची मुरडवेल नरडी, परी या मनाच्या ओढी अनिवार. खोकून खोकून छातीचे डबडे झाले तरी ही बिडी दिसली की हात समोर जातो. बहिणाबाई सारखी अशिक्षित कवयित्री या मनावर कविता लिहिताना म्हणते, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाणा, मन केवढ केवढ त्यात आभाय मायेना. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेलं गेलं आभायात.
असं कसं देवा दिलं, असं कसं तुरे मन, कुठे जागेपणी तुला असं सपान पडलं. एक अशिक्षित कवयित्री मात्र आपल्या मुस्काटात मारते, कारण आपण शिकलेलो आहोत तरी आपणाला कळत नाही कसे वागावे ते. मनाला विषय प्रिय असतात. सुधारण्याची इच्छा असेल तर मनाला विषयात गुंतवण्यासाठी वेळच देऊ नये. स्वतः सत्कर्म करीत राहावे, संतांची संगत करावी, ग्रंथ वाचन करावे, नामस्मरण घ्यावे, किर्तन भजन म्हणा ऐकावे. या चांगल्या कार्यामध्ये मनाला जर गुंतवले तर मनावर त्याचा निश्चित परिणाम होतो. संगत हा महत्वाचा विषय आहे. ती जर संतांची मिळाली, साधू पुरुषांची मिळाली, गुरूंची मिळाली तर त्या मनाला आळा बसू शकतो. नाही तर वाहवत जाणारे मन कुठेपर्यंत पोहोचेल याचा नियम नाही. दुसरी गोष्ट, मनात विचार येणे स्वाभाविक आहे, मात्र मनाचे ऐकू नये, मनाच्या विचाराप्रमाणे कृती करू नये. नाही तर कामातुराम ना भय ना लज्जा अशी अवस्था आपली होऊन जाते. जो कामासाठी आतुर झालेला आहे, वासनेने बरबटलेला आहे, त्याला भय किंवा लज्जा राहत नाही. म्हणून महाराज म्हणतात, मन मनाचे पोते, म्हणजे पोत्यात मनभर धान्य भरल्यानंतर शेतकऱ्याला जसे समाधान वाटते तसे मन मनभर झाल्यावर मनालाच बरे वाटते. मात्र त्याची वाईट बाजूही आहे. मन अधोगतीला गेले की आई बहीण सुद्धा पाहत नाही, इतके ते नीच आहे. मन हे ओढाळ गुरु, परधन परकामिनीकडे धावे, यास्तव विवेक पाशी कंठी वैराग्य काष्ठ बांधावे. म्हणजे ओढाळ गुराप्रमाणे मन आहे, ते वाट काढते व बाकीची गुरे त्याच्या पाठीमागे चालतात. हिरवा चारा हिरवे पीक हे त्याचे विषय आहेत. म्हणून त्या ओढाळ गुराच्या गळ्यामध्ये वैराग्यरूपी काष्ठाचा लोढणा घालावा, म्हणजे आपोआपच आपल्या मनाचे आपणच गुरु व्हावे. आपणच आपल्या हाताने मनाच्या गळ्यात म्हणजे जनावर रूपी मनाच्या गळ्यात वैराग्यरूपी लोढणा घालायचा आहे. नाहीतर ते विषयात शिरले की किती वाहवत जाईल याचा नियम नाही. मनावर मनाचेच औषध आहे. मनाला मनानेच आवरावे, नाहीतर विषयाने वाटोळे झाले तरीही मन मागे सरकत नाही. विषयात खोलवर बुडी घ्यायला त्याला मजा येते. इंद्रलोकी इंद्र मजा घेतो, पृथ्वी लोकावर डुक्कर गटारात लोळते असते लोळत असते. डुकराला जो आनंद होतो तोच आनंद इंद्रा इतकाच तौलनिक दृष्ट्या समान असतो. आपण विचार करायचा, डुकरासारखे गटारात लोळायचे की गुरुसेवेमध्ये रममाण व्हायचे, गुरु सांगतील त्याप्रमाणे वागायचे, तरच आपले कल्याण ठरलेले आहे.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.